सुरुवातीपासून आतापर्यंत ना ताई, तू तुझ्या प्रत्येक बोलण्यामध्ये स्वामींचा खूप उल्लेख होता.
हो.
आणि मी जेव्हा आदेश सरांशी गप्पा मारल्या होत्या ना, तेव्हा त्यांनी तो दुधी भोपळ्याचा प्रसंग मला सांगितला होता आणि सुचित्राची स्वामींवर काय श्रद्धा आहे आणि हा अन्याय स्वामी माझ्यावर कधीच करणार नाही, ती किती ठाम होती हे त्यांनी मला सांगितलं. खरं तर ना हे अनुभवाचे बोल आहेत, जे आपण एक्सपिरियन्स करतो त्याच्यावर आपण विश्वास ठेवतोच ठेवतो. आणि आता प्रत्येकजण त्यांना आलेले अनुभव किंवा स्वामी कसे त्यांच्यासाठी धावून आले ते सांगितले.
ट्रू.
मला तुझ्याकडनं ऐकायला आवडेल, तुझ्या एवढ्या जर्नीत स्वामींची ती खंबीर पाठ तुझ्यासाठी किंवा त्यांची खंबीर साथ कशी आहे तुझ्यासाठी आत्तापर्यंतचं मला सगळं ऐकायला आवडेल.
<laughs> माझं काय झालं माहिती आहे, माझी आई स्वामी भक्त. सो ती दरवर्षी जाऊन स्वामींच्या मठात पारायण असतं स्वामींच्या पोथीचं, गुरुलीलामृताचं, जे ती करायची. तर 6वी 7वीत असल्यापासून जर तिला तेव्हा कसं मठात जाऊन ती पारायण करत होती, तर अडचण काही आली तर आमच्यापैकी कोणीतरी, कारण पोथी तुम्ही बंद नाही करू शकत ती, तुम्हाला ती कोणी ना कोणीतरी ते अध्याय वाचलेच पाहिजेत. सो मग असं व्हायचं की आईला जर अडचण आली तर मी किंवा माझ्या मोठी बहीण असं कोणीतरी जाऊन आम्ही पारायणाला बसायचो. सो मला ती छोटी आवड निर्माण झाली आणि बघायचो तर प्रत्येक वेळेस स्वामींचं नावच यायचं, असं की पटकन काही झालं ते स्वामी आहेत, Swami Samarth, जे सोहमचं पण आहे आता. आणि मग नंतर मी लग्नानंतर आईला मी म्हटलं की आई मला पण पारायण करायचं आहे स्वामींच्या मठात येऊन. सो मी ऑलमोस्ट आता माझं पण स्वतःचं 35 वर्ष स्वामींच्या पोथीचं पारायण न चुकता सुरू आहे, दरवर्षी मी ते करतेच करते.
होतंय. वा.
सो त्यामुळे ना स्वामींशी जो कनेक्ट झाला ना की तो माझी आई जेवढी मला इम्पॉर्टंट आहे ना तेवढेच माझ्यासाठी स्वामी मला इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे मला आईच्या जागी जर कोणी असेल तर ते स्वामीच आहेत. आणि मला माहिती आहे की इतक्या कठीण प्रसंगातूनही प्रत्येक वेळेस एक 99 पर्यंत स्वामी घेऊन जातात, पण ते 100 नाही व्हायला देत, ते त्याच्या आधीच तुला बरोबर अलगद उचलतात आणि सेफ करतात. आता आदेशच्या दुधीच्या ज्यूसच्या बाबतीतला जो अनुभव आहे, तर त्याने तर तो दुधीचा ज्यूस प्यायला आणि त्याचं म्हणजे ते पिऊन वाचण्याचं प्रमाण हे नाही आहे, कोणीच नाही आहे.
नाहीये. बरोबर आहे.
Aadesh is the only one person. So तेव्हा माझं असं झालं होतं की म्हणजे तेव्हा आदेशला रक्ताची उलटी आणि असं खूप होत होतं आणि मला डॉक्टरांनी सांगितलं अजून एक जर याला रक्ताची उलटी झाली ना तर he will not survive. आणि त्या माझ्या असं पटकन मनातून म्हणजे माझं असं पटकन आलं होतं की नाही, त्याला नाही होणार रक्ताची उलटी, एवढं तर स्वामी करूच शकतात माझ्यासाठी. तर तो विश्वास जो आहे ना, आणि आता म्हणजे मी तेच तुला सांगते की इतक्या कठीण प्रसंगात आम्ही काळाचौकीला राहिलो, म्हणजे स्टोवरती जेवण, एक चटई, अशा प्रकारे आम्ही आमचा संसार सुरू केला. सो ती मला स्वामींनी दिलेली साथच आहे की आम्ही पवईमध्ये राहायला आलो, आमचं करिअर एक मार्गाला लागलं, नंतर प्रोडक्शन, सगळ्या जी काही प्रगती आहे ती निव्वळ आणि निव्वळ स्वामींच्याच कृपेमुळे आहे. ह्याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. सो त्याच्यामुळे मला माझं आयुष्य विदाऊट स्वामी नाही दिसत.